मोहोळ तालुक्यातील श्री क्षेत्र वडवळ इथं महामार्गावरील अपघातग्रस्तांसाठी विनामूल्य रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात पार पडला.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्या सामाजिक उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्हा भक्त सेवा मंडळ यांच्या वतीनं सोलापूर पुणे महामार्गावर श्री क्षेत्र वडवळ इथं अपघातग्रस्तांसाठी 53व्या विनामूल्य रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आणि अखंड नामजागर सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या प्रसंगी मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत, पोपटबुवा खरगे महाराज, आकाश बुवा खरगे महाराज, सोलापूर जिल्हा निरीक्षक दादासाहेब मते, सोलापूर जिल्हा सेवा अध्यक्ष आबासाहेब शिंदे, मनोज शहा, सरपंच जालिंदर बनसोडे, माजी सरपंच राहुल मोरे, शहाजी देशमुख, श्रीकांत शिवपूजे, संतोष गायकवाड, नामदेव पवार, सोलापूर जिल्हा आध्यात्मिक प्रमुख शरद मते, जिल्हा सचिव सचिन बुरंगे, देवीदास ननवरे, महिला अध्यक्षा सविता परांडे, कर्नल श्रीराम विळे, मोहोळ तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण, वैशाली बंडगर, अश्विनी फाटे, विशेष कार्यवाहक प्रभाकर शितोळे, भारत राऊत, सागर माने, चेतन शेंडे, विजय नलावडे, गणेश मोरे, विशाल सोळंके, अशोक केरकळ, सविता जाधव आदींची उपस्थिती होती.